मित्रांनो, 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस लग्न अक्षदाची आम्ही स्थापना केली तर त्यावेळेस साहजिकच नवी नवरी जशी तीनदा तीनदा आरशात बघते तर त्या पद्धतीनं आम्ही समुपदेशनाच्या अंगाने वेगवेगळे मजकूर आम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकायचो, वेगवेगळे व्हिडिओ बनवायचो. आणि मग हे सगळं करत असताना लग्न जुळत नाहीत ही परिस्थिती त्याही वेळेस तशीच होती. आणि एक दिवस नगरच्या माणसाचा एक अचानक फोन आला आणि तुमचा अमका अमका लेख वाचला आणि एक चांगला उपक्रम आहे, आवडला. त्यांनी इच्छा बोलून दाखवली आणि मला तुमच्या ग्रुपचं ऍडमिन बनवा असं त्यांनी मला विनंती केली. आणि मग त्यानंतर मग त्यांना विचारलं की मग तुमच्याकडे लग्नाचं कोण आहे, तर त्यांनी उत्तर दिलं की नाही, तुम्ही जे काम करता त्याच्यापासून आम्हाला थोडीशी प्रेरणा मिळाली. माझ्याकडे लग्नाचं कोणीच नाहीये, माझी मुलं लहान लहान आहेत, पण तो व्यवसायानं शिक्षक होता आणि मला या गोष्टीची आवड आहे. आणि मग आवड आहे म्हटल्याच्या नंतर आम्ही त्याचा आमचा बरेच दिवस संवाद झाला. ऍडमिन बनल्याच्या नंतर त्यानं नगर आणि पुणे भागातील काही त्याची ओळखीची मित्र त्या ग्रुपमध्ये ऍड केली. कुठे लिंक व्हायरल केल्या नाही. मी सुद्धा त्या ग्रुपचा ऍडमिन होतो आणि मग जवळपास 256 पर्यंत त्याचं लिमिटेशन होतं त्यावेळेस ग्रुपचं. आणि मग त्या ग्रुपवर सगळी ओळखीचेच लोक असल्यामुळे आणि बहुतांशी मुलाकडची आणि मुलीकडची ही जवळपास थोड्याफार प्रकारे सारखीच होती. कारण जॉईन होताना बऱ्याचदा असं होतं की मुलांना मुली मिळत नाहीत म्हणून मुलं मोठ्या संख्येनं त्या अशा विवाहाच्या ग्रुपला जॉईन होतात आणि मुलीकडचे टाळतात शक्यतो. मात्र यांनी जॉईन करताना जॉईन करणारा हा ऍडमिन होता आणि मग त्याच्यामुळं त्याच्याकडे मुलगी आहे का मुलगा आहे लग्नाचं हे त्याला माहित नव्हतं आणि ते जॉईन केले. त्याच्यानंतर आमचे वेगवेगळे मेसेज त्या ग्रुपवर पडत होते आणि मग अशा त्या ग्रुपवर बायोडाटांची संख्या भरपूर येऊ लागली आणि मग त्याच्यावर ओळखीचे लोक असल्यामुळे चर्चा येऊ लागली आणि बरीच लग्न, म्हणजे बरीच म्हटल्यापेक्षा 4-6 लग्न त्या ग्रुपच्या माध्यमातून जवळपास वर्षभरामध्ये जुळली. आणि जुळल्याच्या नंतर पुढे मग त्या शिक्षक असल्यानं ते थोडंसं त्यांच्या कामाच्या ठिकाणी ड्युट्या लागल्या, कामाकामात आम्ही विसरून गेलो. नंतर मग ते ग्रुपमध्ये पुन्हा वेगवेगळी तत्व शिरत गेली आणि मग शिस्त राहत नाही आणि मग एकदा शिस्त बिघडली की कुठल्याही गोष्टीचं मग कुणी येतं आणि तिथं मग हागणदारी करून जातं, हे आपल्या सवयी झालेल्या आहेत. तर चांगला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर आपण काम केलं तर त्याचे चांगले रिझल्ट येतात. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, आपण जे काही करतोय तर ते आपण कुठेतरी परावलंबी आणि डिपेंडंट बनून करतोय. म्हणजे सकाळी आपण डेअरीवर दूध आणायसाठी जातो, त्या ठिकाणी दूध आणल्याच्या नंतर दुधासोबत आपण ब्रेड आणि खारी सुद्धा घेऊन येतो. त्याचे आपल्या आरोग्यावर काय प्रतिकूल अनुकूल परिणाम होतात त्याचा आपण विचार करत नाही. मात्र आपण कुठेतरी परावलंबी झालेलो आहोत. म्हणजे घरात शिळ्या पात्या भाकरीचा नाश्ता बनवायचा पण आपल्याला कंटाळा येतो आणि मग ते किती दिवसाचं शिळं आहे याचा आपण विचार करत नाही, अशी आपली अवस्था झालेली आहे. मग आपण आपले नाते गोते नाते संबंध कुठेतरी हरवले, दुरावले, निश्चित आपण रिकामी धावपळ करतो आहे आणि काम काहीच नसतं. तीनदा तीनदा तालुक्याला जातो, मोटरसायकली फिरवतो, मात्र असं दाखवतो की आमचं जीवन, जे काही नोकरदार असतील, नोकरपेशा असतील, त्यांचं जीवन एक चाकरीबद्दल ठरलेलं असतं, त्यांची धावपळ ठरलेली असते. मात्र आमच्यासारख्या तुमच्यासारख्या लोकांना बरेच असे 70% लोक आहेत की ज्यांना असं काही धावपळीचं असं काही कामच नाही. मात्र आपण रिकामी उपद्व्याप आपण पाठीमागे लावून घेतलेले आहेत. या दृष्टीनं जर आपण थोडंसं काम केलं तर नक्कीच याचा आउटपुट चांगला येईल. वाढदिवसाच्या निमित्तानं, साक्षगंधाच्या निमित्तानं किंवा इतर छोट्या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र येत असतो. दोन चार मित्र असतील तुमचे, दोन चार सोयरे असतील, तुमच्या सारख्या वयाचे असतील, समविचारी असतील, तर अशा सोबत चर्चा करा. आपला स्वतःचाच एक ग्रुप तयार करा, त्याच्यात ओळखीचेच लोक ऍड करा. 5 लोकांनी मिळून जरी असा ग्रुप तयार केला तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जवळपास 500 लोकांची कॉन्टॅक्ट लिस्ट असते. 500 पैकी 50 लोक जरी प्रत्येकानं जोडले तर पाचा पाचा 250 लोक होतील. 250 जणांना जर आपण आवाहन केलं तर त्यातले 225 लोक निष्क्रिय असतील, पण 25 लोक आपल्या दोन दोन चार चार मित्रांना जोडतील. आणि या पद्धतीनं तसे जर मेसेज टाकून हे करून ते करून लोकांना जर प्रवृत्त केलं तर या विवाह संस्था करतात का? काहीच करत नाहीत. तुमच्याकडून आमच्याकडून फक्त पैसे लुटतात. 200, 500, 2000, 3000. बायोडाटे त्याचे 50%पेक्षा जास्त डुप्लिकेट आणि बनावट असतात. याची आम्ही स्वतः पडताळणी केलेली आहे. तुम्हाला युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईननुसार आणि कायदेशीरदृष्ट्या कुणाची नावं घेता येत नाही. मात्र आमच्याकडे जवळपास अशा 100च्या आसपास विवाह संस्थांची यादी आहे की ज्या फक्त फसवणूक आणि फसवणुकीचं काम करतात. 3 वर्षापूर्वी आम्हाला एक फोन आला होता की तुमचं लग्न अक्षदा आहे तर आपण एकमेकांमध्ये मर्ज होऊ आणि आपण सोबत काम करू. म्हटलं हरकत नाही, तुमचा जर दृष्टिकोन चांगला असेल तर करायला हरकत नाही. नंतर त्यांनी आम्हाला स्कीमा सांगितल्या की आपण इतकी इतकी फी, रजिस्ट्रेशन फी ठेवू, आपण असं असं करू, तसं तसं करू. आमच्याकडं एक कुठली तरी कंपनी 10,000 बायोडाटे तुम्हाला रेडीमेड देते. आता हे असतीलही कोणाकडे 10,000 बायोडाटे, परंतु होतं काय त्याचं की व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्रामवर, याच्यावर त्याच्यावर ह्या असे बायोडाटे येत असतात. मग ते आपण कुठेतरी त्या हे दलाल भामटी लोक त्या ग्रुपला जॉईन होतात आणि तिथून ते कलेक्ट करतात आणि मग त्याचा व्यवसायासाठी वापर करतात. हे असे धंदे सध्या सुरू आहेत. तर अशा अनोळखी गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका. आणि ठेवायचा असेल तर या 4-5 वर्षात पैसे बर्बाद करून किती जणांची लग्न जुळली ते आम्हाला तरी सांगा निदान. म्हणजे आम्हाला जर तो मंत्र सापडला तर आमच्याकडे अनेक असे लोक आहेत की जे विवाहासाठी त्रस्त आहेत, परेशान आहेत. अशी लग्न जुळत नसतात. आपल्याच कुटुंबातील मुलगी आपण विवाह संस्थेच्या भरोश्यावर किंवा कुठल्या अनोळखी ठिकाणी देणार का, हा प्रश्न पहिल्यांदा स्वतःला विचारा आणि नंतर मग हे धंदे करा. तुम्हाला <clears throat> जर काही सूचना असतील, काही कॉमेंट्स असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा धन्यवाद. जय हिंद.